प्रत्येक शुभ आणि मंगल कार्याची सुरुवात ही श्री गणेश पूजेने होते. ही आपली परंपरा आहे. ganpati बाप्पा हे विद्येचे आणि बुद्धीचे देवता असून त्यांना 14 विद्या आणि 64 कलांचा अधिपती म्हटले आहे. भक्तांचे विघ्न दूर करणाऱ्या विनायकाचे मी आज दर्शन करणार आहे. नमस्कार मंडळी, मी मनीषा तुमचं सर्वांचं travel विथ मनीषा या यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वागत करते. महाराष्ट्रात तुम्ही ganpati बाप्पाची अनेक मंदिरं पाहिली असतील, पण त्यापैकीच महाराष्ट्रात 8 अशी मंदिरं आहेत जिथे ganpati बाप्पा स्वयंभू मूर्ती रूपात विराजमान आहेत. म्हणून त्या मंदिरांना astavinayak मंदिर असं म्हणतात. astavinayak गणपतीपैकीच paliचा बल्लाळेश्वर हा मानाचा तिसरा ganpati आहे. तर चला मंडळी, तुम्ही सुद्धा माझ्याबरोबर ganpati बाप्पाचं दर्शन करा. तुम्हाला प्रश्न पडला असेल की paliला यायचे कसे? तुम्हाला जर बसने प्रवास करायचा असेल तर महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळातर्फे बहुतेक ठिकाणाहून paliला जाण्यासाठी बस उपलब्ध आहेत. बसच्या वेळापत्रकानुसार तुम्ही paliला जाण्याचा प्लॅन करू शकता. तुम्ही तुमच्या खाजगी वाहनाने देखील बल्लाळेश्वर मंदिरापर्यंत पोहोचू शकता. मी माझ्या प्रवासाची सुरुवात मध्य रेल्वेने दिवा टू रोहा स्पेशल ट्रेन सकाळी 8 वाजून 45 मिनिटांनी पकडली. ट्रेनने प्रवास करताना मी कोकणातील निसर्गरम्य दृश्य पाहत पाहत सकाळी 10:30च्या दरम्यान नागोठणे स्टेशनला पोहोचले. नागोठणे स्टेशन पासून 5 मिनिटे चालत गेल्यावर शेअरिंग टमटम पकडून paliला पोहोचता येते. प्रत्येकी 30 रुपये एवढे शुल्क आहे. दुपारी 4 वाजून 10 मिनिटांनी रोहा टू दिवा ही ट्रेन नागोठणे स्टेशनला येते, जी आपल्याला 6:30 वाजेपर्यंत दिवा स्टेशनला पोहोचवते. येऊन जाऊन ट्रेनचे तिकीट 50 रुपये एवढे आहे.
नागोठणे बस डेपोवरून paliला जाण्यासाठी बस उपलब्ध आहेत. नागोठणे ते pali बसचे तिकीट 10 रुपये एवढे आहे. समोर दिसत आहे ते बल्लाळेश्वराच्या मंदिराचे प्रवेशद्वार. आतमध्ये गेल्यानंतर ganpati बाप्पाला आवडणारे मोदक, लाडू, जास्वंदाची फुले, दुर्वा, ganpati बाप्पांचे वेगवेगळ्या मूर्त्या आणि पूजा सामग्रीचे दुकान तुम्हाला दिसेल. थोडे चालत गेल्यावर आपल्याला श्री धुंडी विनायकाचे प्रथम दर्शन करायचे आहे, ज्या ठिकाणी बल्लाळ जंगलात जाऊन ज्या शिळेचे गणेश रूपात पूजा आणि तपश्चर्या करत असे ते स्थान म्हणजेच श्री धुंडी विनायक गणपतीचे. म्हणून परंपरेनुसार सर्वप्रथम श्री धुंडी विनायक गणपतीचे दर्शन घेतले जाते. श्री धुंडी विनायकाचे दर्शन करून मी निघाले बल्लाळेश्वराच्या मंदिराजवळ.
हे मंदिर रायगड जिल्ह्यातील सुधागड तालुक्यात असून अंबा नदीच्या निसर्गरम्य सानिध्यात बल्लाळेश्वराचे मंदिर वसले आहे.
paliपासून जवळच उन्हेरचे गरम पाण्याचे झरे व सरसगड हा प्राचीन किल्ला आहे. paliपासून 3 किलोमीटर अंतरावर सिद्धेश्वर येथील भगवान शंकराचे स्वयंभू मंदिर आहे. समोर दिसत आहे ते मंदिरात जाण्याचा मार्ग.
आतमध्ये आल्यानंतर मंदिरातील गर्भगृहात जाऊन मी श्री बल्लाळेश्वराचे दर्शन घेतले. अतिशय सुंदर केशरी रंगाची बल्लाळेश्वराची मूर्ती ही 3 फूट उंचीची आहे. मूर्ती पूर्वाभिमुख असून तिची सोंड डावीकडे वळलेली आहे. विशाल कपाळ असून डोळ्यांमध्ये 2 हिरे आहेत. नाभीमध्ये एक हिरा आहे.
मंदिराची रचना ही वैशिष्ट्यपूर्ण आहे. दक्षिणायन संपून जेव्हा उत्तरायण चालू होते तेव्हा भगवान सूर्यनारायणाची किरणे ही थेट गणेशाच्या मूर्तीवर पडतात.
गणेश चतुर्थी, संकष्टी चतुर्थी, माघी गणेश जयंती, अंगारकी या दरम्यान सर्व जाती धर्मातील लोक या ठिकाणी येऊन श्रद्धापूर्वक दर्शन घेतात. आज मंदिरात प्रचंड गर्दी पाहायला मिळाली आणि त्याचबरोबर आम्हाला गणपती बाप्पाची आरती देखील मिळाली. समोर दिसत आहे ही घंटा चिमाजी अप्पा यांनी वसईचा किल्ला जिंकला आणि पोर्तुगीजांना हरवले. त्या विजयाची आठवण म्हणून चिमाजी अप्पा पेशवे यांनी भगवंताला ही घंटा समर्पित केली आहे असे म्हटले जाते. हे मंदिर सुमारे 350 वर्ष जुनं असून मंदिराचा जीर्णोद्धार हा चिमाजी अप्पा पेशवे यांनी केला आहे. हे मंदिर हेमाडपंथी शैलीत आहे. गणरायाचं दर्शन करून मी आले आहे बाहेर. मंदिराच्या बाहेर 2 तलाव आहेत. त्या तलावांमध्ये छोटे छोटे मासे देखील आहेत. मंदिराच्या परिसराला लागूनच प्रसादालय आहे. इथे आलेल्या भाविकांसाठी अन्नछत्र सेवा उपलब्ध आहे. त्यासाठी आपल्याला कुपन घ्यावे लागते. प्रत्येकी 30 रुपये हे शुल्क आहे. अनलिमिटेड जेवण आपल्याला या ठिकाणी मिळते. जेवणात डाळ, भाजी, भात, 2 चपाती, लोणचे आणि गोडासाठी शिरा असे येथे जेवण असते. अतिशय चविष्ट असा हा प्रसाद होता. प्रसादाची वेळ सकाळी 11 ते दुपारी 3 वाजेपर्यंत आणि संध्याकाळी 7:30 ते रात्री 10:30 पर्यंत असते. पालीच्या गणपतीला बल्लाळेश्वर का म्हणतात याबद्दलची आख्यायिका आपण जाणून घेऊया. फार प्राचीन काळी कृतयुगात कोकण पल्लीर नावाच्या गावात म्हणजेच आत्ताचे pali हे ठिकाण, या गावात कल्याण नावाचा एक व्यापारी त्याची पत्नी इंदुमती व मुलासोबत राहत होता. त्याच्या मुलाचे नाव बल्लाळ असे होते. बल्लाळला लहानपणापासूनच गणेश भक्तीचे वेड लागू लागले. तो सदैव गणेश चिंतनात रमू लागला. बल्लाळ आपल्या मित्रांसह जंगलात जाऊन गणेश मूर्तीची पूजा व भजन करू लागला. हळूहळू त्याच्या मित्रांनाही गणेश भक्तीचे वेड लागले. बल्लाळच्या संगतीने आपली मुले बिघडतील अशी चर्चा गावात होऊ लागली.
तेथील स्थानिक लोक कल्याण शेटजीकडे जाऊन बल्लाळने आमच्या मुलांना बिघडविले अशी तक्रार करू लागले. आपला मुलगा हा इतक्या लहान वयात भक्तिमार्गाला लागला आणि त्याबरोबर आपल्या मित्रांनाही वाईट नादाला लावले या विचाराने कल्याण शेटजीला खूप राग आला आणि ते शेटजी जंगलाच्या दिशेने निघाले. श्री गणेशाच्या पूजा आणि ध्यानात बल्लाळ अगदी रंगून गेला होता. कल्याण शेटजीने हे पाहून बल्लाळला खूप मारले. बल्लाळ हा रक्तबंबाळ झाला आणि बेशुद्ध पडला, पण कल्याण शेटजीला त्याची काही दया आली नाही. कल्याण शेटजीने बल्लाळला एका झाडाच्या वेलीला बांधून ठेवले. थोड्या वेळाने बल्लाळ भानावर आला. त्याचे सर्व शरीर ठणकत होते. बल्लाळ याने भगवान श्री गणेशाला प्रार्थना केली की हे देवा, तू विघ्न विनाशक आहेस, तू कधीच आपल्या भक्ताची उपेक्षा करीत नाहीस. बल्लाळची प्रार्थना ऐकून भगवान श्री गणेश हे ब्राह्मण रूपात प्रकट झाले. तुझ्या भक्तीला मी प्रसन्न झालो आहे, तुला हवा तो वर माग. याच ठिकाणी कायमचे वास्तव्य करावेस, भक्तांची इच्छा पूर्ण करावी, ही भूमी गणेश क्षेत्र म्हणून प्रसिद्ध व्हावी अशी प्रार्थना बल्लाळ याने गजाननाकडे केली. श्री गणेशाने बल्लाळ याची प्रार्थना स्वीकारली. तुझ्या इच्छेनुसार मी या ठिकाणी बल्लाळ विनायक या नावाने वास्तव्य करेन. इथे येणाऱ्या प्रत्येक भक्ताची मी मनोकामना पूर्ण करेन असा वर देऊन भगवान श्री गणेश तिथे असलेल्या शिळेत अंतर्धान पावले. तीच शिळा आज बल्लाळेश्वर या नावाने प्रसिद्ध आहे.